नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी मूग पुलाव बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला मूग लागणार आहेत. हिरवे मूग मी रात्रभर भिजवून ठेवलेले आहे. एक वाटी मूग घेतलेले आहे आणि तांदूळ 2 वाटी घेतलेले आहे, छानपैकी धुवून घेतलेले आहे आणि 10 मिनटं भिजवून ठेवलेले आहे. पुलाव आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालूया. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण खडे मसाले घालूया. जिरे, काळी मिरे, लौंग, दालचिनी आणि तेजपत्ता हे सर्व आपण यामध्ये घालूया. आता त्यामध्ये एक कांदा उभा चिरलेला आहे तो घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. 3-4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत ते घालूया. आता आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया, ते पण परतून घेऊया. एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घेऊया, ते पण परतून घेऊया. आता आपण यामध्ये मूग घालूया आणि परतून घेऊया. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. 1 चमच धनेपूड, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, लाल तिखट थोडंसंच घातलेलं आहे, अर्धा चमच, पाव चमच हळद, 1 चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि छानपैकी आपण हे परतून घेऊया. आता आपण तांदूळ भिजवलेले आहेत ते घालूया.
आणि छानपैकी 2 मिनटं परतून घेऊया. आता यामध्ये पाणी घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. आता आपण कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊया. मस्त असा आपला पुलाव तयार झालेला आहे. छानपैकी आता आपण काढून घेऊया. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्त असा आपला मूग पुलाव तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.